कर्जत तालुक्यात देशाच्या स्वातंत्र्याचा लढा उभा राहिलाय आणि त्यात दोन क्रांतिकारकांना हुतात्मा प्राप्त झाले. या इतिहासाने केवळ कर्जत तालुक्याचेच नाही तर रायगड जिल्ह्याचे नाव सुवर्ण अक्षरांनी लिहिले आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी काढले. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे लढ्याचे शिल्पाचे लोकार्पण करण्यात आले, तर प्राण्याचे अनाथाश्रम सुरू करणारे पानवठा संस्था आणि लेखक गिरीश कंटे यांना हुतात्मा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात आपल्या बलिदानाने अजरामर ठसा उमटविला आहे. हुतात्मा भाई कोतवाल आणि हुतात्मा हिराजी पाटील या भारतमातेच्या दोन सुपुत्रांना अभिवादन करण्यासाठी नेरळ येथील हुतात्मा चौकात सिद्धगड बलिदान दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती पुंडलिक पाटील, माजी सभापती अशोक भोपतराव, कर्जत पंचायत समिती माजी सभापती एकनाथ धुळे, माजी सरपंच भगवान सनसे तसेच निवृत्त कर्नल डॉक्टर कुशाग्र पटेल यांच्यासह दीपक श्रीखंडे, ॲडव्होकेट रंजना धुळे, कृषीभूषण शेखर भडसावळे, शरद भगत, निवृत्त जवान कुमार जाधव, अर्जुन शिंदे, नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल वरोटे, नेरळ ग्रामपंचायत प्रशासक सुजित धनगर, ग्रामपंचायत अधिकारी अरुण कारले आदी प्रमुख उपस्थित होते. हुतात्म्यांचा अर्थ पुतळ्याला खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रायगड जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीमधून बांधण्यात आलेल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे लढ्याचे शिल्पाचे लोकार्पण खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते झाले. सुरुवातीला हुतात्मा स्मारक समिती अध्यक्ष संतोष पेरणे यांनी प्रास्ताविक केले, तर समितीचे सदस्य विजय मांडे, दरवेश पालकर, अभिषेक कांबळे, मल्हार पवार, किशोर गायकवाड, रामदास माळी, महेश भगत, नितीन पारधी, बंटी शिर्के, विपुल माळी, मनोज भोईर यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.